कुंभ राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील फेब्रुवारी महिन्यातील होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या ग्रह परिवर्तनामुळे कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये एक फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह मकर राशीमध्ये येईल, पाच फेब्रुवारी या दिवशी मंगळ ग्रह मकर राशीमध्ये येईल, अकरा फेब्रुवारी या दिवशी शुक्र ग्रह मकर राशीमध्ये येईल, तेरा फेब्रुवारी या दिवशी सूर्यग्रह कुंभ राशीमध्ये येईल, एकोणावीस फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. मग हे ग्रह जेव्हा आपलं राशी परिवर्तन करतील तेव्हा कुंभ राशीच्या जातकांवरती याचे परिणाम काय होणार आहे. मित्रांनो, जर आपण या चॅनलला आमच्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आमच्या कार्यालयाकडनं प्रसारित होणारे व्हिडिओ हे सर्वप्रथम आपण पाहू शकतात आणि कमेंट्सच्या माध्यमानं आपल्याला आमचे व्हिडिओ कशा प्रकारे मार्गदर्शक ठरतात हे आपण कळवू शकतात. प्रथम स्थान, ज्याला लग्नभाव असं म्हणतो, या स्थानामध्ये शनी महाराज स्वराशीचे विराजमान आहे शश नावाच्या राजयोगात. आणि या महिन्यामध्ये बुधादित्य म्हणजे काय, बुध आणि सूर्य या दोन ग्रहांची युती होणार आहे आणि ते या स्थानामध्ये विराजमान असणार आहे. त्याच पद्धतीनं मित्रांनो, या हा जो येणारा फेब्रुवारी महिन्याचा जो काळ असेल हा उंच अशा शिखरावरती घेऊन जाणारा योग आहे. म्हणजे कसा, वडील आणि मुलगा हे एका स्थानामध्ये आले, सूर्य आणि शनी. म्हणजेच काय, विचारांची प्रगल्भता एवढी वाढेल एवढी वाढेल की असं समजा की एखाद्या अनुभवी माणसानं एखाद्या अनुभव नसलेल्या माणसाला मार्गदर्शन करावं आणि त्याच्या आयुष्याचे द्वार उघडावे, अशी स्थिती या कुंभ राशीच्या लोकांची असणार आहे. देदीप्यमान असं यश, जे मनात आतापर्यंत विचार होते ना की मी असे विचार करू शकत नाही, माझी एवढी प्रगती होऊ शकत नाही, त्या प्रगतीच्या दृष्टीने वाटचाल करण्याचा हा आलेला महिना आहे. उत्कर्ष आहे, नवी चेतना आहे, नवं ध्येय आहे आणि ते परिपूर्ण होणारच ही या महिन्यात मुहूर्तमेढ असणार आहे कुंभ राशीच्या लोकांसाठी. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा तृतीय स्थानामध्ये म्हणजे पराक्रमामध्ये स्थित झालेला आहे. मग द्वितीय स्थानाचा मालक ज्या वेळेला तृतीयामध्ये जातो, पैसा मिळतो. पैसा मिळण्यासाठी कार्याची एक ठेवण असावी लागते. म्हणजेच काय, व्यापार चांगला असावा लागतो. आत्तापर्यंत मनात विचार येत होते, मी काही व्यापार सुरू करू नको सुरू करू, अडचणी येतील, ह्या सगळ्या आपत्ती विपत्ती दूर होणार आहे. स्वतःच्या पायावरती कुंभ राशीचे लोक हे स्थिर होतील आणि खऱ्या अर्थानं नव्या उद्योगधंदा, नवा व्यापार याची सुरुवात करतील.
आत्तापर्यंत एखादी व्यापारासाठी जागा घ्यायची होती, घेऊ की नको? घ्या शंभर टक्के. गुरुजी मला एखादं कार्य सुरू करायचं होतं, त्या कार्यात मला यश येईल की नाही? करा तुम्ही, खऱ्या अर्थानं तुम्ही यशस्वी होणार आहात असा हा महिना आहे. विशेष करून हॉटेल असेल, कुक्कुटपालन असेल, शेतीच्या संदर्भात काही अवजारं असतील, त्याच पद्धतीनं काही खत बनवण्याचा आपला व्यवसाय असेल, त्याच पद्धतीनं कृषीच्या संदर्भातले काही आयुर्वेदिक औषधी बनवण्याचा विषय असेल, याचबरोबर स्वतःचं काही मार्केटिंग क्षेत्रामधलं कार्य असेल, हे तुम्ही करू शकता, त्यामध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकतात. चतुर्थ स्थान इथे वृषभ राशी आहे. स्वामी शुक्र देवता हा व्ययात गेला आहे. म्हणजेच काय, सुख उपभोगाच्या गोष्टी घ्याल शंभर टक्के. घर घ्याल कुठे? आपल्या गावापासून दूर, तालुक्याच्या ठिकाणी, उच्च अशा परदेशगमन केलेल्या स्थानावरती जिथे मी काम करत होतो, व्यापार उद्योगधंदा करत होतो, राहायला गेलो, राहता राहता मी तिथला स्थानिक नागरिक होऊन गेलो, याचा अनुभव, याची प्रचिती या फेब्रुवारी महिन्यात येईल. परदेशात घर घेण्याचा योग, परदेशात व्यापार सुरू करण्याचा योग, परदेशात नोकरी लागण्याचा योग, परदेशात परिवाराला शिफ्ट करण्याचा योग, परदेशात परिवारासाठी नवनवीन गोष्टी खरेदी करण्याचा योग कुंभ राशीच्या लोकांचं या महिन्यात आलेला आहे. परिवारासाठी खर्च करणे, परिवारासाठी घर घेणे, परिवारासाठी वाहन घेणे, परिवारासाठी कपडे घेणे, परिवारासाठी दागिने घेणे, एवढ्या सगळ्या सुखांची रेलचेल घेऊन आलेला हा महिना आहे. पंचम स्थानामध्ये मिथुन राशी विराजमान आहे आणि बुध देवता हे व्ययात्न लग्नामध्ये येणार आहे. म्हणजेच काय, पंचमेश शिक्षण घेतलंय उत्तम प्रतीचं, परदेशातनं इकडे भारतात आला आहात आणि तुम्ही चांगल्या नोकरीला लागलेला आहात, हे याच महिन्यात होणार आहे. बऱ्याच मुलांचं कॅम्पस थ्रू सिलेक्शन होणार आहे. कॉलेजमध्ये लास्ट इयरला काही कंपन्या आल्या, त्या कंपनीतनं मला चांगलं पॅकेज मिळालं आणि मी चांगल्या ठिकाणी जॉबला लागलो, आनंद आहे. संततीच्या बाबतीत विचार करताय मित्रांनो, तर एकोणावीस फेब्रुवारी नंतर तुम्ही चान्स घेऊ शकतात. तोपर्यंत त्याच्या आत जर आपण घेतला, मग बरेच लोक I V F करतात, पैसे भरपूर लागतात, त्याच्यासाठी खर्च पण खूप लागतो आणि डॉक्टर सांगतात की हे खर्च एकाच वेळेचं आहे, हे जर वाया गेलं, वेस्ट गेलं तर तुम्हाला परत खर्च लागेल. मग असे काही जर जातक I V एफची ट्रीटमेंट घेत असेल तर त्यांनी एकोणावीस फेब्रुवारीपर्यंत थांबावं. एकोणावीस फेब्रुवारीनंतर डॉक्टरची अपॉइंटमेंट घ्यावी आणि मग चान्स घ्यावा, म्हणजे आपले पैसे वाचतील.
ज्योतिषशास्त्र आहे, मार्गदर्शन करणारं शास्त्र आहे, तत्वांशी तडजोड नाही आहे. विज्ञानाला मान्य केलंय, स्वीकारलंय, परंतु अध्यात्माची त्याला एक पाया आपण जो म्हणतो तोही आपल्याला शाश्वत ठेवायचा आहे मित्रांनो. षष्ठ स्थानाला रोगाचं स्थान म्हटलंय. या महिन्यामध्ये कुठलीही शारीरिक व्याधीपीडा नसणार आहे. फक्त प्रकृतीची काळजी म्हणजे काय, बाहेरचं खाणं टाळावं, हा विषय महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलं. या स्थानाचा मालक लग्नस्थानामध्ये स्थित झालेला आहे. विवाह मनासारख्या व्यक्तीबरोबर, मनासारखा जोडीदार लाईफ पार्टनर म्हणून आपल्याला लाभेल. त्याच्याबरोबर तुमच्या आयुष्याची भाग्योदयाची सुरुवात या महिन्यामध्ये तेरा फेब्रुवारीपासून होताना दिसते मित्रांनो. आपला जो लाईफ पार्टनर आहे, आपला जो जोडीदार आहे, हा शासकीय नोकरीला आहे. मग तो तलाठी असू शकतो, पंचायत समितीत कामाला असू शकतो, प्रोफेसर असू शकतो, स्वतःच्या मनानं एखादी कंपनी त्यानं डेव्हलप केलेली असू शकते. अशा व्यक्तीबरोबर आपलं जीवन व्यतीत होण्याचा योग आणि असा व्यक्ती आपल्याला जोडीदार म्हणून लाभण्याचा योग या महिन्यात आलेला आहे. अष्टमस्थान इथे कन्या राशी विराजमान आहे. स्वामी बुध देवता लग्नेशामध्ये स्थित आहे. या स्थानाचा विचार करताना मित्रांनो, अतिघाई संकटात नेई. निर्णय घेतोय, एखादं कार्य उभं करतोय, फक्त घाई करू नका. धर्मशास्त्रात एक श्लोक सांगितलेला आहे, शनै पंथा शनै कंथा शनै पर्वतमस्तके शनै विद्या शनै धनम पंचम शनै शनै. शनी म्हणजे काय? मंद, हळू. विद्या हळू घ्यावी, पैसे हळू कमवावे, पर्वत हळू चढवावा, काथ्या हळू विणावा. म्हणजे काय सांगायचंय मला, निर्णय हळू घ्यावा, तो लाभदायक आणि योगदायक असेल. भाग्यस्थान तुला राशी विराजमान आहे. स्वामी शुक्रदेवता व्ययात गेलेला आहे. भाग्येश व्ययात जाणं म्हणजे कुंभ राशीच्या लोकांचं नोकरीसाठी परदेश गमन निश्चित आहे शंभर टक्के मित्रांनो. जाणार आहात, पासपोर्ट शंभर टक्के मिळेल. या महिन्यामध्ये तुमचा व्हिसा पण होईल, परदेशात तुम्हाला बोलवलं जाईल. एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षणासाठी चांगला काळ आहे. परदेशी गमनाच्या ठिकाणी जाऊन नोकरी मिळण्याचा योग आहे आणि सक्सेस आहात तुम्ही. दशमस्थानामध्ये वृश्चिक राशी आहे. स्वामी मंगळदेवता पण वयात गेलेला आहे. केंद्रातनं मोठी जबाबदारी राजकीय पदाच्या बाबतीत आपल्याला मिळू शकते. मोठं ज जागा, मोठं पद, मोठी प्रतिष्ठा म्हणजे काय की तुम्ही एखाद्या कंपनीत कामाला आहात, मग तिथे त्या कंपनीचं एक युनिट आहे, परंतु ही कंपनी दूरदेशी आहे किंवा दुसरीकडे आहे, खाली जे लोक होते त्रास देत होते गुरुजी, माझं काम बघून सुद्धा त्यांनी मला मोठं जागा पद दिलं नाही, परंतु वरती मोठ्या लोकांनी, अधिकारी लोकांनी तुमच्या कार्याची दखल घेतली आणि मोठं पद दिलं. म्हणजे काय, तुमच्या पदामध्ये वाढ झाली, प्रतिष्ठेत वाढ झाली. फक्त कामामध्ये बढती मिळाली म्हणून आपल्याला चुकीचं काम करायचं नाही, फ्रॉड काम करायचं नाही, लाच घ्यायची नाही, अन्यथा फसू पण शकतात. बघा, मिळणार आहे, काम मिळालंय, हुरळून जाऊ नका, काम फक्त करत राहा, फलप्राप्ती चांगली आहे. एकादश स्थान स्वामी गुरुदेवता आहे, ते पराक्रमाला स्थित झाले आहेत. बहीण भावांकडनं लाभ, शेजाऱ्या पाजाऱ्यांकडनं लाभ, कार्यासाठी, कर्तृत्वासाठी, जमीन घेण्यासाठी, वाहन घेण्यासाठी कर्ज काढण्याची गरज पडणार नाहीये. वेळ आपली ते निभावून नेतील, याचा अनुभव, याचा प्रत्यय तुम्ही या महिन्यात घेऊ शकाल. व्ययस्थानामध्ये मकर राशी वेश लग्नात आहे आणि इथे शुक्र मंगळ युती इथे झालेली आहे. परदेशातल्या एखाद्या मुलीबरोबर विवाह होऊ शकतो, परदेशातल्या एखाद्या मुलाबरोबर विवाह होऊ शकतो. प्रेमविवाहाचे योग पत्रिकेला झालेले आहेत. त्यामुळे लाईफ पार्टनर, जोडीदार निवडताना विचारपूर्वक निवडा. कोर्टच्या केसच्या कोणाच्याही फंद्यात पडू नका, असं हा महिना तुम्हाला सुचवतो. आपल्यासाठी शुभ रंग लाल आहे, शुभ अंक हा आपल्यासाठी अकरा आहे, शुभ दिवस आठ आणि नऊ तारीख आहे, अशुभ दिवस तेवीस आणि चोवीस तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र ओम ब्रुम बृहस्पतये नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.